नमस्कार, मी विद्या, गौरी फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच जणांना काय होतं का, ब्लाऊजला हुक कशी लावायची ते कळतच नाही. काहींची हुक अशी ढिल्ली राहते, तर हुक अशी अजिबात हलली नाही पाहिजे, व्यवस्थित अशी फिट झाली पाहिजे. त्यासाठी मी अगोदर काय केले, असं मार्किंग करून घ्यायची ब्लाऊजला. आपल्याला जिथं जिथं हुक बसवायची ना, तर अशी मार्किंग करून घ्यायची अगोदर. त्यानंतर काय करायचं आहे, हुक घ्यायची, अशी बरोबर ठेवायची, जिथं आपण मार्किंग केली तिथं ठेवायची. आणि हा चार पदरी दोरा घेतला आहे मी. अगोदर खालच्या साईडनी पॅक करून घ्यायचं इथं. आता हे जे सेंटर आहे तर इथं पॅक करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ही जी आपली हुक आहे ना ब्लाऊजची, ती अजिबात हलत नाही आणि व्यवस्थित अशी प्रॉपर अशी बसती. हे बघा, अजिबात हलत नाही. अशी दुसऱ्या साईडनी पण अशीच शिवून घ्यायचं त्याला. अशी दुसरी साईड पण पॅक करून घ्यायची. म्हणजे ही जी आपली हुक आहे ब्लाऊजची ती अजिबात हलणार नाही. बघा, ही हुक अजिबात हलत नाही. अशाच पद्धतीने पुढची पण हुक बसवून घ्यायच्या. असे 3-4 टाके घालायचे. त्यानंतर वरच्या साईडला इथं टाका घालायचे, 2-3 टाके घालायचे किंवा 3-4 टाके असे घालून घ्यायचे. म्हणजे काय होतं, हे वरची जी साईड आहे ती एकदम पॅक होऊन जाते आणि ती हालत पण नाही. हे बघा, आता दुसरी साईड, अशी दुसऱ्या साईडनी पण 2-3 टाके असे घालून घ्यायचे. हे बघा, किती छान असे हुक बसून झालेत, अजिबात हलत पण नाही. तर तुम्ही पण ह्या पद्धतीनेच हुक बसवा आणि असंच नवीन नवीन ट्रिक बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा.
अशाच ब्लाऊजच्या छोट्या छोट्या ट्रिक बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या हुक बसवून झाल्यात.